Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहोत C News Maharashtra.
हिवताप जनजागरण आणि डेंग्यू सर्वेक्षण मोहिमेला चिखली येथे सुरुवात. माननीय जिल्हा हिवताप अधिकारी श्री माननीय शिवराज चव्हाण साहेब, सहाय्यक जिल्हा हिवताप अधिकारी श्री होगे सर आणि श्री पांडे सर आणि माननीय वैद्यकीय अधीक्षक सय्यद सर यांच्या मार्गदर्शनानुसार चिखली येथे हिवताप जनजागरण मोहीम आणि विशेष डेंग्यू सर्वेक्षण मोहिमेला सुरुवात करण्यात आली असून शहरातील अतिसंवेदनशील भागामध्ये जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये विशेष डेंग्यू सर्वेक्षण करण्यात येणार आहे. दरवर्षी जून महिन्याची चाहूल लागताच शेतकरी वर्ग पेरणीच्या कामामध्ये व्यस्त होतो. अगदी तसेच आरोग्य सेवक म्हणून कार्य करताना सर्व आरोग्य विभागातील अधिकारी आणि कर्मचारी जून महिना आल्यावर कीटकजन्य आजारांविरोधात सज्ज होतो. कीटकजन्य आजार म्हणजे डासांपासून होणारे आजार होय. त्यामध्ये हिवताप, डेंग्यू, चिकनगुनिया यासारखे जीवघेणे आजार येतात. वरील आजारांचे डास स्वच्छ पाण्यात अंडी घालतात. कीटकजन्य आजारांवर मात करायची असेल तर डासांची उत्पत्ती रोखणं हाच एकमेव रामबाण उपाय असून नागरिकांनी खालील गोष्टीची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. आठवड्यातील एक दिवस कोरडा पाळावा, म्हणजे त्या दिवशी घरातील सर्व पाण्याची भांडी घासून पुसून स्वच्छ करावीत. भांड्यांना उन्हात वाळवावं, मगच पाणी भरावं. आठवड्यातून एक दिवस कोरडा पाळल्यानं डासाचं जीवनचक्र थांबतं, कारण अंडी, अळी, कोश आणि डास असे डासांचं जीवनचक्र असतं. अंडीपासून आठव्या दिवशी डास तयार होतो, म्हणून आपण आठवड्यातून एक दिवस कोरडा पाळल्यावर डासांची उत्पत्तीची सायकल ब्रेक होते. पाण्याच्या टाक्यावर घट्ट झाकण ठेवावीत, कारण पाण्याच्या टाक्यावर झाकण ठेवल्यास डासांना अंडी घालता येणार नाहीत, त्यामुळे डासाची उत्पत्ती रोखली जाईल. परिसरातील पावसानं निर्माण होणारे डबके बुजवावे किंवा त्यामध्ये खराब ऑइल टाकावं. नारळाच्या वरवंट्या, टायर यांची विल्हेवाट लावावी. घरातील कुंड्या, मनी प्लांट याकडे लक्ष द्यावं. खिडक्यांना आणि संडासाच्या पाईपला जाळ्या बसवाव्यात. संध्याकाळच्या सहा ते सात वाजता दारे आणि खिडक्या बंद ठेवावेत. शक्य झाल्यास संध्याकाळी घरात कोरड्या निंबाच्या पानाचा धूर करावा. कूलरच्या ट्रेममधील, फ्रीजच्या पाठीमागे असलेल्या ट्रेममधील पाणी किमान पंधरा दिवसातून एक वेळा स्वच्छ करावं. झोपताना अंगभर कपडे घालावेत. मच्छरदाणी आणि ओडोमॉस अथवा कॉईलचा वापर करावा. मित्रांनो, नागरिकांच्या सक्रिय सहभागाशिवाय आणि सहकार्याशिवाय डासांची उत्पत्ती रोखता येणार नाही, म्हणून नागरिकांनी वरील सूचनांचं पालन करून आरोग्य विभागात सहकार्य करावं. सी न्यूज महाराष्ट्राकरिता मुख्य संपादक शेख चांद.
सर, आपला परिचय आणि डेंग्यू विषयाबद्दल थोडी माहिती आपल्याला ते सांगा.
मी डॉक्टर सय्यद, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय चिखली. आपल्याला माहीत आहे की पावसाळ्याच्या दिवसात, पावसाळा सुरू होण्याच्या सुरुवातीलाच पाणीच्या पाणी पावसा पावसाळ्याच्या वेळेस जे हे तर एक डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया ही बिमारी आपल्याला दरवेळेस उद्भवते. आणि ही जी बिमारी आहे ह्याला ह्याच्या प्रकोप रोखण्यासाठी राष्ट्रीय कीटकजन्य आजार नियंत्रण कार्यक्रमातून गव्हर्नमेंट महाराष्ट्र शासनाच्या वतीने <clears throat> ही कार्यक्रमांतर्गत दरवर्षी आपण ही कार्यक्रम राबवतात. त्या त्या अंतर्गत आपण विशेषतः डासामार्फत होणारे आजार, ती जी आजार आहे डासामार्फत होणारे आजार जी महत्त्वाचे आजार आहे, जसं चिकनगुनिया, डेंग्यू, मलेरिया आणि ही इतके भयंकर बिमारी आहे की याच्यामध्ये मृत्यू होऊ शकते. त्यामुळे याच्यावर नियंत्रण ठेवणे, प्रिव्हेंटिव्ह मेजर्स ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतात, ही करणे फार गरजेचं आहे. तर आमचे जे डिपार्टमेंटमध्ये जे एम पी डब्ल्यू आहे, म मलेरिया वर्कर, हे दरवर्षी सर्वे करतात आणि सर्वेमध्ये जे ज्यांना ते नियमावली दिलेली आहे सर्वेचे, मग कसा करायचे सर्वे, काय करायचे, ते जातात, गावात जातात. जर गावात जाऊन पूर्ण लोकांमध्ये जातात आणि लोकं जाऊन ते जे ॲक्च्युअली जे ही जी मलेरिया, डेंग्यू आणि चिकनगुनिया ही साथ <clears throat> जेव्हा लागते तर फार भयंकर असते ते. ते एकाच वेळेस शंभर दीडशे पेशंट निघण्याची शक्यता असते. पन्नास शंभर असं जास्तीत जास्त मग सांगता येत नाही. त्यामुळे आपल्याला ह्याचे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स जी उपा उपाययोजना जी आहे ते पहिलेच करावं लागते. त्यासाठी मग सर्वे करतात. ॲक्च्युअली ही बिमारी जी आहे तर एडिस एजिप्ती नावाची डास आहे, त्याच्यामुळे होते. ही डास स्वच्छ पाणीमध्ये.